नमस्कार, मी क्षितिजा. आपले चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला घेऊन आली आहे गौरी गणपतीसाठी खास मखर दाखवायला. इथे प्रदर्शन भरले आहे. हे प्रदर्शन तेवीस ऑगस्टपासून सहा सप्टेंबरपर्यंत आहे. तर चला छान छान इको फ्रेंडली गणपतीचे मखर बघूयात आणि आजचा आपला नवीन व्हिडिओ सुरू करूयात. नमस्कार सर, आप पहिलं आपलं नाव सांगा
नमस्कार, अनिल वसंत कांबळे.
आणि आपण काय दृष्टीने हे इको फ्रेंडली प्रदर्शन भरवलं आहे?
आम्ही दरवर्षीप्रमाणे आपले एक्झिबिशन पुणेकरांसाठी स्पेशली आणतच असतो दरवर्षी.
बरं,
तर हे अ, पुठ्ठ्यामध्ये केलेलं आहे आपण.
पुठ्ठा आहे पूर्ण कार्डबोर्ड.
हा, आणि इथं कापड वापरलेलं आहे, हे फुलं आहेत आणि हा फोल्डिंग होतं पूर्ण बॉक्स पॅकिंग वगैरे देतो आपण.
हां, हं. पूर्ण बॉक्स पॅक होतं. ओके. आणि याची प्राईस काय साधारण?
ह्याची प्राइस तीन हजार नऊशे प्राइस आहे ह्याची. ह्याच्यातलं छोटं जर घेतलं तर साधारणतः पंचवीसशे पासून स्टार्ट आहे.
ओके.
ते आहे नाही, बॉक्स पॅकिंग आहे.
हे पण पूर्ण फोल्डेबल बॉक्स पॅक येत येतं.
हा, बॉक्स
ओके.
हे स्वामी समर्थांचं झाड आहे.
हां.
ह्याच्यामध्ये दोन साईज आहेत.
ओके.
हे दोन हजार नऊशे एक आहे आणि दुसरं जे आहे ते चार हजार नऊशेची प्राइस आहे त्याच्यामध्ये.
हां. ते याच्यापेक्षा थोडं साईज मोठं.
त्याच्यामध्ये तीन फुटाची मूर्ती बसते, ह्याच्यामध्ये दीड फुटाची मूर्ती बसते. नंदी आणि सूर्य सेट आहे.
याची काय प्राईस आहे?
ह्याची प्राइस चार हजार नऊशे प्राइस आहे.
अतिशय सुंदर नंदी, नंदीच्या इथे खाली गडू ठेवला आणि त्याच्यातून वॉटरफॉल होतं.
सेट आहे त्याच्यामध्ये वॉटरफॉल, नंदी आणि सूर्य सेट.
म्हणजे हे दोन्ही, हा एकच सेट आहे.
हा, दोन्ही. हा
ओके. हा दोन्ही, या सेटचं नाव आहे सूर्यमोरासन.
हम्म.
याला इथे हत्ती अटॅच केलेला आहे आणि याच्यातून छान वॉटरफॉल होत आहे. खूप सुंदर.
हा सात हजार सातशे प्राइस आहे त्याची. ह्यातला जर नुसता मोर तुम्ही घेतला, सूर्य आणि मोर, तर तो तीन हजार पाचशे पर्यंत बसू शकतो.
हां हां. ओके. नुसता सूर्य आणि मोर घेतला तर तो तीन हजार पाचशेपर्यंत याची प्राइस रेंज जात आहे. का?
हम्म. हा बिग सहा फुटाचा सेट आहे याच्यामध्ये.
आणि सहा फुटाचा सेट आहे.
हा गोमुखातनं पाणी येतं, ह्याला गो गोमुख सेट म्हणतात त्याला.
ओके.
त्याला दोन साईडला मोर लावलेले आहेत.
गोमुख सेट.
त्याच्यामध्ये तीन फुटाची मूर्ती सुद्धा बसू शकते. हा साधारणतः अकरा पाचशे पर्यंत बसतो सेट.
अकरा पाचशे. ओके.
ह्याला गोमुख गौरी गणपती आसन पण करता येते याच्यामध्ये. दोन साईडला दोन अटॅच केले कमानी की तो साधारणतः सतरा हजार पर्यंत बसतो.
हां हां हां.
पण त्याला गौरी सेट पण करता येतो, गौरी गणपती पण करता येतो.
गौरी सेटही सेटही करता येतो. वा वा, छान.
हा स्पेशली तुम्ही हा गोमुख सुद्धा घेऊ शकता, तो साधारणतः चार नऊशे पर्यंत जातो आणि हा पूर्ण सेट घेतला तर नऊ हजार पर्यंत जातो.
ओके. ओके, हा पूर्ण सेट जातो नऊ हजाराला आणि नुसतं आपण गोमुख सेट घेतला, हां हां तर तो जाणार आपल्याला
हम्म. हा नुसता नुसता गोमुख सेट घेतला हा वाला, हा अखंड, तर तो सेट चार हजार नऊशे पर्यंत बसू शकतो तुम्ही.
गोमुख सेट आहे.
हा त्याला दोन गोमुख जडलेले आहे, त्यांना पाच फुटाचा मध्ये सेट आहे, त्याच्यामध्ये साधारणतः तीन फुटा साडेतीन फुटाची मूर्ती बसू शकते, दोन फुटाची, अडीच फुटाची, तीन फुटाची मूर्ती बसू शकते त्याच्यामध्ये.
हां, ओके ओके,
तर हा सेटची प्राइस आहे पंधरा हजार रुपये. तर हा नुसता सेपरेटली सुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि सेपरेटली गोमुख सुद्धा तुम्ही घेऊ शकता, असं त्याच्यामध्ये हे आहे रेंज.
मस्त.
हे स्वामी समर्थांचं झाड आहे मोठं.
हां, ते आपण बघितलं ते एक आणि त्यातलं हे दुसरं मोठं वालं.
हां हां ते हां त्यातलं हे पाच हजाराचा सेट बोट मोठावाला आहे.
ओके, हा पाच हजाराचा सेट आहे.
ठीक आहे, ह्याच्यामध्ये साधारणतः अडीच फुटाची मूर्ती सुद्धा बसू शकते.
चालेल.
हा आहे गौरी गणपती सेट.
हां, आता हा गौरी गणपती हा मोठा सेट आहे ना सगळ्यात.
हा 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 आठ फुटाचा सेट आहे, आठ बाय सात फुटाची हाईट आहे तिची.
ओके, आठ बाय सात फुटाची हाईट आहे ही.
हा ह्या साईडला दोन साईडला आपण गौरी बसवू शकतो.
ओके, त्याच्यासाठी खाचे पण केलेले आहेत.
हा हा खाची नाही, हे साईडला ठेवले ना असे दोन साईडचे, की दोन साईडला ओपन होणार.
हां,
आता जागा कमी असल्यामुळे आपण वरती ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये.
ओके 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 ओके. व्यवस्थित गौरी उभ्या करण्यासाठी जागा आहे.
हम्म
खूप छान आणि सुंदर मोठा सेट आहे हा. याच्यासाठी याच्यामध्ये दोन नंदी नंदी सेट आहेत
गौरी, हा दोन साईडला नंदी सेट आहेत, मध्ये गोमुख सेट आहे.
आणि गोमुख सेट आहे, बरोबर.
हम्म
याची याची पूर्ण सेटची प्राइस काय जाते सर?
हे साधारणतः एकोणीस पाचशे पर्यंत लावलेले आहे प्राइस.
एकोणीस पाचशे पर्यंत जात आहे.
हा
ओके, सुंदर, अतिशय सुंदर आहे. आणि याच्यात मूर्ती आपण कितीपर्यंत?
मूर्ती आज ह्याच्यामध्ये दीड फुटाची आता बसवलेली, आपण दोन फुटाची अडीच फुटाची बसवू शकतो.
हां, अडीच फुटापर्यंत आपण मूर्ती आरामात बसू शकतो.
हो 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 हम्म.
छान.
हा राजमहल सेट आहे. हा हा आपण पुट्ट्यामध्ये केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये दोन वॉटरफॉल जोडलेले आहेत हत्तीचे.
राजमहल, ओके. हम्म. दोन वॉटर पार्क, हो.
तो अकरा हजार पर्यंत कस्टमरला.
अकरा हजारापर्यंत प्राइस आहे.
हा ह्याच्यामध्ये दोन फुटाची मूर्ती बसते आराम.
दोन. हा कोणता सेट आहे सर?
हा राजे सेट आहे, राजे सेट. हा महाराजांचा मूर्ती आपण ह्या साईडला दोन साईडला शिवाजी महाराजांची मूर्ती ह्याच्यावरती छोटे छोटे बसवू शकतो आपण आणि त्याच्यामध्ये मूर्ती गणपतीची मूर्ती स्थापन आपण करू शकतो.
राज सेट. मूर्ती छोट्या छोट्या, ओ दोन्ही बाजूला छान छान छोट्या छोट्या महाराजांच्या मूर्त्या बसू शकतो आणि छोटीशी मध्ये स्पेस आहे तिथे आपण गणपतीची छान मूर्ती बसू शकतो.
हा
नऊ हजार पाचशेची प्राइस आहे. छान आहे हा सेटही. हा हा राजमहल सेट आहे, हाही अतिशय सुंदर आहे. सुंदर. या सेटची प्राइस आहे पंधरा हजार रुपये. इथे दोन नंदी नंदीमुख सेट इथे लावलेले आहे.
हे इको फ्रेंडली आहेत. इथे दोन्ही बाजूला जो सेट आहे तिथून छान पाणी वाहत आहे. याची प्राइस नऊ हजार पाचशे रुपये आहे. अतिशय सुंदर आणि थोडा वेगळा सेट आहे हा. हा आहे बिग त्रिशूल सेट. हा पण अतिशय सुंदर आहे, गोलाकार आहे. बाजूबाजूला त्रिशूळाची त्यांनी डिझाईन केलेली आहे. हा इको फ्रेंडली आहे, खूप सुंदर आहे. याच्याही दोन्ही बाजूंना आउटलेट दिलेले आहेत. ही दोन्ही बाजूंना दोन सेट लावलेले आहेत ज्यातून पाणी बाहेर येतं. आणि या सेटची प्राइस आहे नऊ हजार पाचशे रुपये. हाही फार सुंदर आहे, युनिक आहे. हे लहान मखर आहे, सिंगल झाड सेट असं याचं नाव आहे. याच्या इथे जो तांबा लावला आहे, तांब्या लावला आहे, तिथून पाणी बाहेर येतं. आणि इथे उंदीर मामा आहेत. उंदीर मामाच्या हातामध्ये कलश आहे आणि त्या कलशामधून पाणी बाहेर येतं. सुंदर. याची प्राइस आहे तीन हजार शंभर. हेही छान. भरपूर व्हरायटी आहे त्यांच्याकडे. अगदी कापडाचे, कागदाचे, सगळ्या प्रकारचे मखर आहेत. हा कार्डबोर्ड आहे, पाळणा केलेला आहे त्यांनी इथे. याची किंमत आहे तीन हजार आठशे. हा छोटासा सेट आहे, लहान सेट आहे, कार्डबोर्डपासून बनवलेला आहे हा. पंधराशे रुपये याची प्राइस आहे. हा लहान सेट आहे, याची प्राइस आहे सतराशे रुपये. सुंदर आहे. बरं,
इको फ्रेंडली आता जरा प्लास्टिक वगैरे बॅन झाल्यामुळे जरा थोडंसं इको फ्रेंडलीकडे भर झालेला आहे.
ओके,
गणपती सजावट करणारे करतातच सगळीकडचे, पण थोडंसं जरा युनिक म्हणून हां, इको फ्रेंडली.
सगळे करतात, बरोबर. युनिक आणि तरीही इको फ्रेंडली, म्हणजे पर्यावरणा पर्यावरणासाठी हेतू हितकारक.
हां, इको फ्रेंडली म्हणजे काय, पुनर्वापर कुठल्याही गोष्टीचा होणे हाच विषय महत्त्वाचा असतो.
हां, हो, बरोबर आहे.
त्यामुळे आपले वॉटरफॉल वगैरे आपण एक्सचेंज ऑफर वगैरे देतो ना आपण दरवर्षी कस्टमरला, ते कस्टमर रिटर्न येतात आपल्याकडे.
हं. वा वा वा. हं.
ते दुसरं वॉटर पीस घेताना आपण त्यांना तीस टक्के आपण डिस्काउंट देतो नवीन सेटला रिटर्न दिल्यानंतर. अशी स्कीम आपण बरेच वर्ष झालं पुण्यामध्ये राबवतो.
मस्त. हं, ओके. आणि आपली जी आता मखर आहे त्यांची स्पेशालिटी काय आहे?
आपली वॉटरफॉल स्पेशालिटी, हां, आपली वॉटरफॉल स्पेशालिटी आपले दहा वर्ष झालं पुणेकरांसाठी आपण वॉटरफॉल घेऊन येतो नवीन नवीन दरवर्षी, ते आपली स्पेशालिटी आहे.
वाव, भारी. हां, मस्त. सर, आम्हाला ॲड्रेस सांगा.
ॲड्रेस असा आपण बोराळीमध्ये रविवार पेठेमध्ये मनीष मार्केटच्या शेजारी अग्रसेन भवन म्हणून आहे, तो ॲड्रेस आहे.
हं. ओके,
दरवर्षी आपलं इथंच असतं.
ठीक आहे. ॲड्रेस मी स्क्रीनवरही मेन्शन करते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही टाकते, तर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायलाही अजिबात विसरू नका.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.